इतके खमंग आणि खुसखुशीत तसेच लज्जत पापडपेक्षाही टेस्टी पापड जर घरीच बनत असेल तर बाहेरून पापड विकत आणायची गरजच नाही. हे असे खमंग आणि खुसखुशीत उडदाच्या डाळीचे पापड तुम्ही घरीच बनवू शकता. कमी साहित्यात खूप जास्त पापड होतात घरी जर बनवले तर. तसेच बनवायलाही खूप सोपे आहे. हा फक्त लाटायला थोडीशी मेहनत लागते. तर लगेच हे उडदाच्या डाळीचे पापड कसे बनवायचे हे आपण पाहूया. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच हे पापड कसे बनवायचे हे आपण पाहूया. तर हे पापड बनवण्यासाठी मी 1.5 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीमुळे पापड खूप छान लागतात, टेस्टी लागतात, तसेच लाटायला हार्ड जात नाहीत, यामुळे यात मुगाची डाळ घातलेली आहे. परंतु तुमच्याकडे जर मूग डाळ घालत नसतील तर तुम्ही फक्त उडदाची डाळ देखील घेऊ शकता. इथे मग तुम्ही 1.5 किलोऐवजी 2 किलो उडदाची डाळ घेऊ शकता. आता ही उडदाची डाळ मी एका स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे, जेणेकरून याला जी पावडर वगैरे लागलेली असते ती सर्व निघून जाते. आता ही डाळ मी चिक्कीतून दळून आणलेली आहे आणि एकदम छान बारीक पीठ दिलेले आहे, म्हणजे बारीक छान दळून दिलेले आहे. तरीही हे आता आपल्याला एकदम बारीक चाळणीने म्हणजे सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि लगेच दुसरी तयारी करायची आहे. तर इथे मी रामबंधू पापड मसाला घेतलेला आहे. आपल्याला 1 किलो डाळीसाठी 100 ग्रॅम मसाला वापरायचा आहे. इथे आपण 2 किलो डाळ घेतलेली आहे तर 200 ग्रॅम मसाला वापरायचा आहे. दोन्हीही पॅकेट मी आता एका मोठ्या पातेल्यात ओतून घेते. यात आपल्याला पाणी घालायचं आहे, त्यामुळे मोठं पातेलं किंवा दुसरं एखादं भांडं घ्यायचं आहे. यात आता आपल्याला 1 तांब्याभर पाणी घालायचं आहे, म्हणजे अर्धा लिटर पाणी घालायचं आहे. आणि हा मसाला आता आपल्याला पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेच हे पातेलं आता आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि या पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. याला अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल एक बारीक उकळी फुटलेली आहे. तर याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि लगेच गॅस बंद करते. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपलं मसाल्याचं मिश्रण थंड होत होतं तोवर पीठ मी सोजीच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडंसं पीठ पापडाला लावण्यासाठी साईडला काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपलं जे मसाल्याचं मिश्रण आपण बनवलेलं आहे ते थोडं थोडं यात घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ एवढं नाही आहे, अजून देखील थोडंसं पीठ आहे, ते या ताटात मावत नव्हतं म्हणून मी साईडला काढून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या पिठात बिलकुल एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही आहे, म्हणजे पाणी घालायची एकदम घाई करायची नाही आहे, कारण पीठ जर पातळ झालं तर मग पापड व्यवस्थित होत नाही, खुसखुशीत देखील होत नाही. त्यामुळे पाणी घालायला बिलकुल घाई गडबड करायची नाही आहे, एकदम घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल आपण जे सुरुवातीला अगोदर 1 तांब्या पाणी घेतलेलं होतं ते 1 तांब्या पाणी आणि त्यानंतर मला फक्त अर्धा ते पाऊण तांब्या पाणी लागलेलं आहे. मी पुन्हा सांगेल, यात पाणी आपल्याला खूप जपून घालायचं आहे, म्हणजे पीठ आपल्याला इतपत घट्ट बनवायचं आहे की आपण जर यात बोट टाकून पाहिलं तर खूपच प्रेस केल्याच्या नंतर बोट असं थोडंसं मध्ये गेलं पाहिजे इतपत. आता हे पीठ आपल्याला 8 ते 9 तासासाठी पॉलिथिन बॅगमध्ये ठेवायचं आहे. जेवढं हे पीठ छान मुरेल तेवढे पापड छान होतात. तसेच आता जरी हे पीठ घट्ट वाटत असेल तरी याला थोडंसं पाणी सुटतं आणि हे मऊ होतं, त्यामुळे सुरुवातीला पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. आता हे पीठ मी रात्री मळलेलं आहे. आता आपण थेट सकाळी पाहूया त्याला. पूर्ण 12 तासानंतर तुम्ही पाहू शकाल पीठ थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे, मऊ झालेलं आहे. हे पीठ तुम्हाला थोडंसं तेलकट दिसत असेल, याला पाणीही थोडंसं सुटलेलं आहे. तसेच तेलकट यामुळे दिसतंय की हे पीठ मळायला खूपच चिकट असतं, त्यामुळे मळत्या वेळी मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं आणि त्यानंतर त्याचे असे गोळे केलेले होते, त्यामुळे हे थोडंसं तेलकट दिसते. आता आपल्याला हे पीठ अजून सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे पीठ असं खलबत्त्यात घालून कुटून घ्यायचं आहे किंवा मग पाट्या वरवंट्यावरती याला कुटून घ्यायचं आहे आणि छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आपलं छान असेल तेवढे पापड छान होतात. आता तुमच्याकडे जर असा खलबत्ता नसेल किंवा पाटा वरवंटा नसेल तर तुम्ही हे पीठ एखाद्या पॉलिथिन बॅगवरती किंवा मग एखाद्या ताटात पसरवून घेऊ शकता आणि त्याला एखाद्या जड वस्तूने असं कुटून घेऊ शकता, सॉफ्ट करून घेऊ शकता. कुटून घेतल्याच्या नंतर पीठ असं सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता पीठ असं सॉफ्ट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला याच्या लाट्या करून घ्यायच्या आहे, छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी पीठ आता आपल्याला असं लंबगोल आकारात पसरवून घ्यायचं आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे पसरवून घेते. तर आपल्याला लाटी कितपत जाड, मोठी, पातळ हवी त्यानुसार आता तुम्ही हे पीठ पसरवून घेऊ शकता. मी अशा प्रकारे हे पीठ पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्या लाट्या बनवायच्या आहे. तर लाट्या बनवताना आपल्याला दोऱ्याचा वापर करायचा आहे, त्याने खूप छान फिनिशिंगमध्ये लाट्या कट होतात आणि मग एकसारखा पापड येतो. आता तुम्हाला पापड कितपत मोठा किंवा लहान हवा आहे त्यानुसार तुम्ही याच्या लाट्या बनवू शकता. तळायला जर पापड बनवत असाल तर मग लाट्या छोट्या छोट्या बनवा आणि पापड भाजण्यासाठी बनवत असाल तर मग लाट्या मोठ्या बनवल्या तरीही चालेल. दोरा आपल्याला असा क्रॉसमध्ये ओढायचा आहे, म्हणजे छान लाट्या तयार होतात. खूप छान सॉफ्ट पीठ झालेलं आहे आपलं, त्यामुळे लाट्याही छान होतात. पीठ कुटताना जर खलबत्त्याला किंवा मग दगडाला वगैरे चिटकत असेल तर पीठ पातळ आहे असं समजावं. त्यात तुम्ही पुन्हा थोडंसं पीठ घालून पीठ मळून घेऊ शकता आणि त्यानंतर त्याचे पापड बनवू शकता. आता राहिलेल्या पिठाच्या देखील मी लाट्या बनवून घेते. सर्व लाट्या मी बनवून घेतलेल्या आहे. यात आपल्याला झाकण पॅक करून ठेवून द्यायचे आहे, नाहीतर मग हे पीठ कडक होतं आणि पापड लाटायला हार्ड जातो. आता मी तुम्हाला पापड बनवून दाखवते. तर आपल्याला लाटी घ्यायची आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. जास्त तेल लावायचं नाही आहे, जास्त तेल जर लावलं तर पापड खवट होतात. लाटीचा आपल्याला असा छोटासा पापड लाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला पिठात बुडून मोठा करायचा आहे. पीठ आपल्याला जास्त लावायचं नाही आहे, जास्त पीठ जर लावलं तर पापड लाल होतात आणि चवही बदलते. माझ्याकडून थोडंसं जास्त पीठ झालं होतं, पण सुरुवातीचाच पापड होता, माझ्याकडून त्याला तेलही थोडंसं जास्त लागलं होतं, त्यामुळे त्याला पीठही थोडंसं जास्त लागलं. तेल आपण सुरुवातीला लावून घेतल्याच्या नंतर उगं नॉर्मल तेल लावायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही आहे. आणि आता सर्व बाजूने आपल्याला असं व्यवस्थित पापड लाटून घ्यायचा आहे, छान पातळ पापड लाटायचा आहे.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. याचा थिकनेस देखील तुम्ही पाहू शकाल. हा मी आता साईडला ठेवते आणि तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. परत आपल्याला लाटी घ्यायची आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला पिठात बुडून छान पातळ पापड लाटून घ्यायचा आहे. आता यावेळी मी जास्त पीठ लावलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकाल. याला आता परत पीठ लावायची गरज नाही, एवढ्याच पिठात आपल्याला छान पातळ पापड लाटून घ्यायचं आहे. आपल्याकडून जर पीठ जास्त पातळ भिजवलं गेलं तर आपण पापडाला जास्त पीठ लावतो, त्यामुळे पापडाचा कलर चेंज होतो, लाल होतो आणि चवही बदलते. तसेच पापड खुसखुशीत देखील होत नाही, त्यामुळे पीठ आपल्याला घट्ट भिजवायचं आहे आणि त्यानंतर त्याला कुटून कुटून छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे, त्यामुळे खूप छान पापड होतात. आपला दुसराही पापड तुम्ही पाहू शकाल, खूप छान तयार झालेला आहे आणि याला बिलकुल जास्त पीठ लागलेलं नाहीये, तुम्ही पाहू शकाल छान पिवळा धमक पापड तयार झालेला आहे. आता राहिलेले सर्व पापड मी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर काही पापड मी बनवून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकाल छान पिवळे धमक पापड तयार झालेले आहे. आता हे सुकवायला कसे टाकायचे, तर हे आता अगोदर आपल्याला घरातच सुकवून घ्यायचे आहे. फॅनही लावायचा नाही, फॅन जर लावला तर पापड उचकतात आणि पापड उचकले की मग ते डब्यात भरून ठेवायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे पापड आपल्याला असे कपड्यावरती घरातच सुकवून घ्यायचे आहे. थोडेसे सुकले की जमा करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक तासभर फक्त उन्हात वाळवून घ्यायचे आहे. जास्त वेळ उन्हात वाळवायचे नाही, नाहीतर पापडाचे तुकडे पडतात. सर्व पापड मी बनवून त्यानंतर छान सुकवून घेतलेले आहे आणि हे बिलकुल तुटलेले नाही आहे. तसेच 2 किलो डाळीपासून एवढे सारे पापड तयार झालेले आहे. अजूनही थोडेसे आहे, यात जागा नव्हती म्हणून मी साईडला ठेवलेले आहे. हे पापड मी आता तुम्हाला तळून देखील दाखवते. पापड तळताना तेल आपल्याला जास्त गरम नको आहे. पापड तेलात टाकल्या टाकल्यास तुम्ही पाहू शकाल दुप्पट ते तिप्पट छान फुलतोय. तसेच पापड बिलकुल लाल होत नाहीये, तुम्ही पाहू शकाल. आता या पापडाचा तुम्ही मसाला पापड बनवून देखील खाऊ शकता, खूप छान लागतो. किंवा मग तुम्ही जर तेलकट खात नसाल तर तुम्ही हे पापड अशा प्रकारे भाजून देखील खाऊ शकता, खूप छान लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे पापड बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा भाजून किंवा तळून खाऊ शकता. एकदा बनवून पहा तुम्ही, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही उडदाच्या डाळीच्या पापडाची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.